नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, 90% अनुदानावर Mini Tractor तसेच या संदर्भात उपसाधनांबद्दल महत्त्वपूर्ण अशी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जवळचे बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, कारण अशाच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघायला भेटत असतात. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, आपण बघितले आहे की 90% अनुदानावरती Mini Tractor आणि त्या संदर्भात उपसाधनांचे जे काही आपल्याला अनुदान मिळत असते यासाठी अर्ज सुरू करण्यात आलेले आहे. मित्रांनो, नांदेड जिल्ह्यामध्ये हे अर्ज सुरू करण्यात आलेले आहेत आणि हे अर्ज जे आहेत हे तुम्हाला 10 फेब्रुवारीपर्यंत करता येणार आहेत. मित्रांनो, 2017च्या GR नुसार राज्यामध्ये अनुसूचित जाती आणि नवबौद्ध जे घटक आहेत अशा घटकांसाठी ह्या 90% अनुदानावरती Mini Tractor किंवा त्या संदर्भात काही हे अवजारे आहेत यांसाठी ही योजना राबवण्यात येत असते. तर याचा लाभ जो काही आहे, जो बचत गट आहे, महिलांचा बचत गट असेल, पुरुषांचा बचत गट असेल, अशा बचत गटांसाठी ही योजना राबवण्यात आली आहे. त्यामध्ये प्रकल्प खर्च 3.5 लाख रुपये ग्राह्य धरून 3,15,000 रुपयापर्यंतचा अनुदान या बचत गटांना देण्यात येत असते. आणि याच्या संदर्भात जे काही अर्ज आहेत ह्या अर्ज करण्याचे आव्हान जे आहे हे बचत गटांना करण्यात आलेले आहे. हे अर्ज 10 फेब्रुवारीपर्यंत करण्यासाठी मुदत वाढ करून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, यासाठी अर्ज करायचे असेल तर यासाठी एक संकेतस्थळ उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. mini.mahasamajkalyan.in या संकेतस्थळावरती तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. तर मित्रांनो, या संदर्भात काही अटी शर्ती नियम असतील, काही निकष असतील, या संदर्भात तुम्हाला जर व्हिडिओ पाहिजे असेल तर कॉमेंट करायला विसरू नका. तसे मित्रांनो 2017च्या GR नुसार जर आपण बघितले तर या ठिकाणी जे काही बचत गट आहेत अशा बचत गटामध्ये सदस्य किमान 80% जे सदस्य आहेत हे सदस्य अनुसूचित जाती जमाती असतील किंवा नवबौद्ध घटक असतील, या घटकांचे जे काही 80% सदस्य आहेत या सदस्यांचे बचत गट असतील, हे बचत गट यासाठी 90% अनुदानावरती ट्रॅक्टर, Mini Tractor जे आहेत किंवा इतर ते ट्रॅक्टरला संबंधित अवजारे आहेत हे खरेदी करू शकतील, ह्या अनुदानाचा हे लाभ घेऊ शकतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे बचत गटांना 90% अनुदानावरती ही योजना आहे ही राबवण्यात येत असते. यामध्ये 3.5 लाख रुपये प्रकल्प खर्च आणि 10% लाभार्थी हिस्सा आणि उर्वरित 90% अनुदान अशा प्रकारे हे अनुदान दिले जाते. आणि या प्रकल्प खर्चापेक्षा जर तुम्हाला काही जास्त किमतीचे अवजारे घ्यायचे असतील तर ते प्रकल्प खर्चापेक्षा जर खर्च तुमचा असेल तर तो खर्च जो आहे हा बचत गटाला करावा लागतो. तर ह्या योजनेमध्ये 50% अनुदान जे आहे हे ट्रॅक्टर खरेदीनंतर तुम्ही इतर पावत्या वगैरे खरेदीची पावती असेल हे सादर केल्यानंतर तुम्हाला 50% अनुदान हे तुम्हाला दिले जाते. आणि जेव्हा आपण RTOकडे या ट्रॅक्टरची संबंधित जी काही नोंदणी असते ही केल्यानंतर तुम्हाला उर्वरित जी रक्कम आहे जे 50% अनुदान आहे, उर्वरित हे तुम्हाला दिले जाते. तर मित्रांनो, अशा प्रकारे या तुम्ही संकेतस्थळावरती अर्ज करू शकता आणि 90% अनुदानावरती Mini Tractor असतील, इतर काही जे अवजारे असतील ह्या अवजारांवरती 90% अनुदानावरती ह्या तुम्ही योजनेचा लाभ घेऊ शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे अपडेट होते आणि हे जे अर्ज आहेत हे नांदेड जिल्ह्यासाठी सुरू करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करायला विसरू नका. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल करेल तर सबस्क्राईब करा, जवळचे बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करा, कारण अशाच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघायला भेटत असतात. तर भेटूया पुढील व्हिडिओत एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.